31 डिसेंबर बसून फक्त 3 मिनिटाचा व्यायाम करतोय. बसून टायमर लावतोय. शुभम आपला काउंट करेल. टायमर लावलेला आहे. हां, स्टार्ट.
1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10.
10,
9, 8, 7, 6, 5, 4, 3, 2,
1. हां, पाय जवळ घ्यायचं, हात समोर, साईडला. 1,
1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10, 10, 9.
फुल पॉझिटिव्ह राहा, एनर्जेटिक राहा, हालचाली चालू ठेवा.
7, 5, 2, 1.
हां, आपल्याला वजन आणि पोट कमी करायचं असेल तर सातत्याने हालचाली पाहिजेत, लक्षात ठेवा.
1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10, 10, 9, 8, 7, 6, 5, 4, 3, 2, 1.
फक्त 3 मिनिटात टायमर लावलंय. कुठेही निवांत बसत असेल त्या ठिकाणी आपण करू शकतोय. पूर्ण पाय लांब घेतलेला नाहीत, नॉर्मल घेतले.
1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10, 10, 9, 8, 7, 6, 5, 4, 3, 1.
2, 1. तुम्ही पाय जवळ घ्या. लक्षात घ्या, तुम्ही जेवढ्या चांगल्या हालचाली करशील आज दिवसभरामध्ये <clears throat> थोड्या थोड्या वेळानं तेवढा रिझल्ट चांगला येणार आहे. हां,
1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9,
10. बसायचं आहे, एक पाय पुढं, एक पाय फोल्ड करायचा आहे. हां,
1, 2, 3, 4, 5.
व्यायामाला कारण सांगायचं नाहीत, व्यायामाला सुरुवात करा.
6, 7, 8, 9, 10.
दुसरा पाय बसून आहे आपण, त्यामुळे कारण सांगायचं नाहीत.
1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8,
5, 8, 9 आणि 10. आता बघा, हा पाय फक्त बाजूला ठेवतोय, परत साईडला घेतोय. हां, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10.
2,
दुसरा पाय.
1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10.
2,
आपलं 3 मिनिटात टायमिंग झालंय. 3 मिनिटात आपण एवढा व्यायाम करू शकतोय. तर मग कारणं का द्यायची? काय गरज आहे कारणं सांगायची? मला वेळ मिळत नाही, मला जिमच जवळ नाही, जिमला जायला जमत नाही, योगा जॉईन करायला येत नाही, झुंब्याला जायला येत नाही, म्हणजे किती कारणं सांगायची? सायकल घेऊन बाहेर जायला येत नाही, वाहनं भरपूर आहेत ती, किती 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 कारणं. त्यामुळे आता कारणं सांगायची नाहीत. 3 मिनिटं एका ठिकाणी बसलाय ना, बसल्या बसल्या आपण व्यायाम करू शकतोय. तुम्ही फक्त हालचाली करा, तुम्ही फक्त एक पाऊल उचला, बाकीचे सगळे मी तुम्हाला कारणं सांगता येणार नाही असं आपण व्यायाम घेऊ. पण कारणं सांगू नका, सुरुवात करा. वजन वाढल्यामुळे इतके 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 व्याधी तयार झालेत ते आपल्याला माहीत नाही. पण तो नुसता मूळ वजनाचा नाही, तुम्ही वजनामुळे तुमच्या लक्षात येणार की तुमच्या हालचाली होत नाहीत. वजन हा विषय लांब ठेवा, तुम्ही हालचाली करून बघा. त्या वजन काट्यावर जाऊच नका, अजिबात वजन काट्यावर जाऊ नका. तुम्ही फक्त हालचाली करा. आणि ते सांगतो ते घरातलंच खावा, प्रोटीनयुक्त आणि फायबरयुक्त खायचं आहे. तुम्ही अजिबात त्या वजनाकडे बघू नका, पण हालचाली करायला थांबू नका. तुम्ही जेवढं शरीर एका ठिकाणी बसवणार तेवढा त्रास होणार. मग तुम्हाला कोणतरी म्हणाल या वजन काट्यावर का आम्ही केलं 5 किलो, 10 किलो, 20 किलो, 25 किलो, काही नाही. हालचाल किती करताय? जरा चाललं की दम भरतोय का? काय नाही. मग व्यायामाला हालचाल केली की संपला विषय. वजन त्रास देत नाही. वजन कधी त्रास देत आहे? तुम्ही काय हालचाली करताय ते वजन त्रास देत आहे. मग तुमचं वजन जास्त असलं किंवा कमी असलं तरी उपयोगाचं नाही. त्यामुळे कारणं सांगायला नाहीत, हालचाली करा, व्यायाम करा आणि अशाच माझ्यासाठी फॉलो करा.